हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, 6 वाजून 6 मिनटं झाल्यात. मी करतो व्हिडिओ स्टार्ट चालू. आणि जरा दुखणं जरा थोडं कमी आले झाले, बरं वाटतंय जरा आता. आव आणि हाय आवा येते ना आता गुरं घेऊन. आज खायला टाकले का करून तिथले तो का दिसते काळं भंगार आणि दिसते का करले डबल. आव उद्या पाळी घालायची. <clears throat> आमच्या अनुभवाची गाई गेली माळा होती, गाई आणाय गेलो टायली घेऊन. तुम्हाला धावतो टायली. गणपती बाप्पा. तो का गाई दिसली का शेडमध्ये? तो का येईल. तुम्हाला जवळ जाऊन धावतो. आमच्या शेवया बसला राखणीला. तो का शेडमध्ये दिसलं का? दुसरी एक काळी गाई होती, त्यांना वाटलं तीन, पण हीच येईल आधी. <clears throat> काळीच्या तांबडीची येईल. बसतो कट्या मस्तपैकी आता. अहो झाले वातावरण मित्रांनो, लय चल वाटा नाही. चेहऱ्यावर तुम्हाला हावभाव दिसत असते बाबा <clears throat> आजारी हाय. असा विषय आहे. आणि बसलोय मित्रांनो, काय नाही तर शेखबा बघतोय मोबाईल तिकडे. पोरं गणपती होती पशी, गणपती पशी होती, पण कुठे गेली काय माहिती. पोरं काय दिसा नाही ते. वहिनी आल्यात, पाणी नाही तो दिसल्या. बसलो इथं. लय चलो, <clears throat> लय चलाय गेले, पाय दुखते. अवघड विषय झालाय माझा, काय सांगावं तुम्हाला. तरी काम बंद नाही, काम नहीं बंद करेंगे हम. <clears throat> सगळं अवतार बदलतंय आजारी पडल्या, काय सांगायचे आता. आबा काय अजून दिसा नाही तर आलेला मागणं, पण येते थोड्या वेळातच. होईना आगमन. <clears throat> आणखीन संग्राम काय कालो करते काय मग तिकडं दिसा नाही ती करते आणखी कालवा. मोठे लट कालवा खोंड झाले गाईला. <clears throat> नाही मोठे टायलीत आणले तेव्हा ते पलीकडले वासराच्या पलीकडे. आण बस ट्रॅक्टर नाही नेला, आमच्या ट्रॅक्टरने आणलं जाऊन. त्याचा ब्रेक फेल आहेत म्हणलं, ब्रेक फेल आहे म्हणलं काहीतरी कुठं ना व्हायचा, त्यामुळे नकोच म्हणलं. वहिनी तिकडून खास चालल्यात काय माहिती. <clears throat> वहिनीने माळवं लावलंय तिथं, कोमल वहिनी. तर मग माळवा आणाय गेल्यात वाटतं बहुतेक. असं आहे घरचं सायंकाळचं नियोजन मित्रांनो. सगळं तो का ती बघतोय मोबाईल. इकडं सुद्धा बघा नाही, ती मगाय धरणं बघतोय, तुम्हाला सांगितलं तसं. ती मगाय धरणं किती दंग आहे बघा. माणूस नाही म्हणत मोबाईलनी माणसं बिघडली, त्यात काय नाही. आता आम्ही बघतोय, पण आता आमचा व्हिडिओ कोण काढायचा? आम्हीच काढतो, त्यामुळं आम्हाला दुसरे जावं लागतात ना, असं होतंय. थोडं फिरत होते म्हणताना एका जागेवर बसलं, काय करता, फिरावं बी लागतंय, घुमावं बी लागतंय. आमचं तर हे कांद्याला तर कवा मुहूर्त लागते काय माहिती, रोपाला खुरपायला. उद्या येतो म्हणलाय, उद्या येतोय का नाही काय माहीत नाही, गॅरंटी नाही. <clears throat> राहिलेल्या माणसांच्या उडतं चालू आहेत करायची. आपली तूर आता बघा हो, गळ्याला लागायला लागली मस्तपैकी. कशी तूर नाही का, नाद तुरीचा कसं आहे, असं आहे नाद. <clears throat> का करायचे ह्याला एकदा पाळी घालायची, काकरायची आणि बांधून काढायची मस्तपैकी. पण सगळ्या कामाचा संगच मुहूर्त लावाही नाही, हळूहळू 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 चाललाय मुहूर्त लावायचा. अनुभव ते आलं तर गँग तो का तिकडून मस्तपैकी. मम्मी कायला फोन करते काय माहीत, आवाज बी आणि काहीच फाय नाही. आव थांबा आता 5 मिनिटाचा तरी हो ना हो केला कडे जाऊन दे, नाही बंद करीत, कंटिन्यू चालू ठेवतो. काय बंद करायची गरज नाही, ठेवलाय फोन तिने बंद केला. <clears throat> मोबाईल चार्जिंग केला आहे मम्मीचा, दुपारा मोबाईल चार्जिंग नव्हता, बुधवार असल्यामुळे आता चार्जिंग केला वाटतं, मग फोन करते टपाटप टपाटप फोन आणते. हे हे ऐसा. अय मम्मी कार फोन करती? सांगतो सांगतो सांगतो. बरे बरे. <clears throat> मित्रांनो, कांद्याचं ऊस पाहायचा वाडाय सोन्या म्हणतो, दादाला सांगून तू. हा हा, बरं बरं, 2-3 दिवसासाठी सांग म्हणतोय वाटतं.
बघा, त्याला फोन करतो. बरोबर आहे सोन्याचं, आमच्या सरांचं, आम्ही सोन्या म्हणतो घरी, त्याचं बरोबर आहे. काय काय होतंय माहिती आहे का, नाही सांगितलं मग दुसरीकडे काम घेतात ती, असा विषय होतोय, बाकीच काय नाही. हां, बर बर, हा हा. शनिवारी येतो म्हणतो, या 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 या, शनिवारी या. बरं बरं, चालतंय. आणि अशा प्रकारे आहे सगळं नियोजन मित्रांनो घरचं. आबा काय येईनात अजून, आबाला टाइम झाला तरी आबा कसले गुरु चालते ते काय माहिती तिकडे, काय कळायच मार्ग नाही. त्यामुळेच फोन करत होती. आलं लक्षात माझ्या काम, मला भरपूर काम असतं त्यामुळे माझ्या लक्षात राहत नाही. सगळे कामच करा, मलाच करावं लागतं, त्यामुळं थोडा राडा होतो, बाकीचं काही नाही. हो. तुला कसं काय नव्हत्या फुटल्यात पण मस्त पैकी नाद करते काय माहिती. कसं हलतंय वाऱ्याने. आमच्या घरापासला नजारा एक नंबर आहे मित्रांनो. कसं आहे नाद करते काय, कसलं तरी पाखरू वाटते, केव केव करते. त्याला म्हणावं गप्प बस का. अजून ट्रॅक्टरच्या खिशातच आहे माझी, मागाशी वर गेलं तरच हाय अशी. काय करत, करावं लागते असलं धंदा पाणी. म्हणलं दुपारा झोपा, पण काय झोपाय घडलं नाही. <clears throat> कामाच्या माणसाला दुपारान तिपारान झोपा भेटत नाही, संध्याकाळीच फक्त. लय अवघड आहे, किती दुखून द्या काय होऊन द्या, त्या माणसाला उपस्थितच राहावं लागते. हां, आणि असा विषय आहे झापक झुपकमध्ये. आता बुगड्या लागते ना वाटते ह्याला, का असं झाले काय माहित. अजून किती दिवस लागतात, पण लागते लवकरच, कारण की आता 3 महिन्याच्या पुढे झालं असते ना तुरीला, कारण की उडीद 2-3 महिन्यात निघतो, 2 अडीच 2.5-3 महिने लागतात. हे बी त्याच्या आगमागच निघतं ना, असं आहे वशी काय ते. ह्याला 2-3 महिने जास्त लागतात ह्यापासून तुरीला, 3 महिने. उडीद 3 महिने आधीच निघतो. कडधान्य हे बी, हे पण तुरीलाही जास्त दिवस लागतात, कारण की ह्याला वाढायचं आणि परत शेंगा लागायच्या आणि लय अवघड किस्सा आहे म्हणून काय सांगा.
आमचं सर गेलं ते रान बघायला कसं झालंय काय पाहणी करायला. तुम्हाला जाऊ का? तो किती कलर असा विषय. अण्णा आलेत गुरं घेऊन आता, दिसते ते अण्णा तिकडं तो. मस्तपैकी झाले असं तराटमध्ये. चला मित्रांनो, कस तरी व्हिडिओ काढलाय मी आज, रेंगत शेंगत, आजारी असला तरी बी काढतोय. चला, मी करतो व्हिडिओ एंड, भेटू सकाळ. चला, बाय बाय, रामकृष्ण हरी.